पुत्रदा एकादशीला काय करावे? 1. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. 2. धनवृद्धीसाठी विष्णू मंदिरात खीर किंवा पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी, याने विष्णू प्रसन्न होतात. 3. या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे, याने कामातील अडथळे दूर होतील. 4. या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळ आणि पिवळे धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्या, याने देवाची कृपा होते. 5. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा. 6. नम या मंत्राचा उच्चार करत 11 प्रदक्षिणा घालाव्या. असे केल्याने घरामध्ये सुख, शांती राहते आणि संकट टळतात. 7. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. 8. कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. 9. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. 10. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे, याने धन लाभ होण्याची शक्यता असते. पुत्रदा एकादशीला काय करू नये? 1. भगवान विष्णूकडून निरोगी व सुंदर बालकाचे वरदान मिळण्यासाठी व्यक्तीने शरीर व मन शुद्ध राहून पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. 2. एकादशी तिथीला केवळ भगवान विष्णूचीच नाही तर देवी लक्ष्मीचीही पूजा केली जाते. 3. अशा परिस्थितीत या पुत्रदा एकादशीला आपले घर स्वच्छ करा, कारण माता लक्ष्मी नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी येते. 4. हिंदू मान्यतेनुसार ज्या घरात घाण असते त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. 5. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळस तोडू नये. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये तुळशी अर्पण करायची असेल तर ती एक दिवस आधी काढून ठेवावी. 6. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विष्णुप्रिया असे म्हणतात. अशा स्थितीत पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ संपूर्ण स्वच्छता ठेवावी. चुकूनही शूज आणि चप्पल तुळशीजवळ ठेवू नये. 7. एकादशी व्रताच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करणाऱ्या व्यक्तीने काळे कपडे घालू नयेत. 8. या व्रताचे शुभ आणि पुण्य प्राप्त करण्यासाठी पिवळे वस्त्र परिधान करा. 9. हिंदू मान्यतेनुसार एकादशी व्रताच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. अशा परिस्थितीत चुकूनही या भाताचे सेवन करू नका. 10. एकादशीचा उपवास भगवान विष्णूला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी भाताचे सेवन करू नये, यामुळे अशुभ परिणाम मिळतात. 11. एकादशीच्या दिवशी मांस आणि मद्य सेवन करू नये. असे केल्याने माता लक्ष्मीसह विष्णूजी देखील नाराज होतात. 12. एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा राग किंवा वादविवाद टाळावेत. 13. एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न म्हणजे लसूण, कांदा खाऊ नये, यामुळे तुमच्या मनातील भावना अधिक वाढतात.
14. एकादशीच्या दिवशी खोटे बोलणे टाळावे. खोटे बोलल्याने मन अपवित्र होते. अशा स्थितीत उपवास केल्याने उपासनेचे पूर्ण फळ मिळत नाही.